दे धड़क, बे धडक धडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन ला प्रेस करा रोहा तालुक्यातील नागोडणे येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या समोर असणाऱ्या इमारतीवर मोबाईल टॉवरचा मुद्दा दिवसागणी चिघळत आहे मनसेचे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांनी या प्रश्नावर आमरण उपोषण केले होते मात्र प्रशासनाकडून कोणती कारवाई न झाल्याने मनसेचे नेते अविनाश जाधव हे आता चांगले आक्रमक झाले आहेत अविनाश जाधव यांनी कार्यकर्त्यांसह रोहा तहसीलदार यांची भेट घेऊन अनाधिकृत टॉवर हटवण्याची मागणी केली आहे लवकरात लवकर टॉवर न हटवल्यास उग्र आंदोलन छेडू असा इशारा यावेळी देण्यात आला ोहा हो तालुका प्रमुख साईनाथ धुळे यांनी पुढील आंदोलनाची तयारी सुरू केल्याने प्रशासन आता काय भूमिका घेणार याकडे लक्ष लागले आहे मला असं वाटतं की बघा ना तहसीलदार साहेबांनी स्वतः पत्र काढलं की चोवीस तासांच्या आत जेवढे अनधिकृत टॉवर आहेत ते काढ काढण्यात यावे आणि चोवीस तासानंतर असं काय घडलं की तहसीलदार साहेबांनी त्यांची भूमिका बदलली आणि अनधिकृत टॉवर अधिकृत आहेत हे दाखवण्याचा ते, ते प्रयत्न करत होते आता पण आम्हाला आम्ही आम्ही त्यांना दिला तर ते मला म्हणाले परवानगी आहे परंतु जी परवानगी नव्हती तो, तो अर्ज होता ज्या समोरच्या कंपनीने के अर्ज केला तो अर्ज होता जर तहसीलदार तहसीलदार साहेब पण जर अज्ञानाच असतील तर मग तिथे गोल जरी जनतेने करायचं तरी काय मला असं वाटतंय की अनधिकृत गोष्टींना प्राधान्य देणं ते तहसीलदारांचं काम नाही आहे मग पहिला चोवीस तासात हे सगळं अनधिकृत बांधकाम हटवा हे पत्र काढताना तुम्ही कुठल्या नशीत होता हा प्रश्न आम्हाला पडला आम्ही तुम्हाला सांगतो की जर आमच्या महाराष्ट्र सैनिक ज्या बाबतीत उपोषणाला बसले होते त्यांच्या उपोषणाच्या स्थळी देखील कोणालाही भेट जायची इच्छा दे, इच्छा देखील वाटली नाही की, की बाबा आपल्या जर आपण ज्या तालुक्याचे तहसीलदार आहोत त्या भागामधली जर काही तरुण मुलं उपोषणाला बसली असेल तर त्यांच्याकडे ज्ञान अज्ञान जे काय आहे तुम्ही जाऊन त्यांना भेटलं पाहिजे त्यांना समजून सांगितलं पाहिजे असं न करता त्यांनी त्या उपोषणाकडे पाठ फिरवली होती आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा ज्यावेळेला मला कॉल आला त्यावेळेला मी उपोषण उपोषण करणं हे आपलं काम नाहीये आपण मी येतो आपण भेटूया नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीने हे करून घेईल एक सांगतो जर गावातल्या लोकांना जर तो टॉवर नको असेल तर तिथे टॉवर होणार नाही आजपर्यंत या महाराष्ट्राचा इतिहास आहे जर स्थानिक लोकांना एका स्थानिक भूमिपुत्रांना जर एखादी गोष्ट नको असेल आणि ती जर बल बलडबरी लादण्याचं काम सरकारने केलं असेल तर त्या त्या, चा चा, त्या त्या वेळेला त्या सरकारचा नायनाट झालेला आहे त्या त्या भागातल्या तिथल्या तिथल्या राजकीय नेत्यांचा नायनाट झालेला आहे आमच्यावर एखादी गोष्ट लादू नका गरज आहे तर नक्कीच हे करा पण तानीकांत जर विरोध असेल तर आम्ही तुमच्या विरोधातच काम करणार एवढं नक्की लोकशक्ती लाईव्ह साठी अक्षय जाधव रोहा अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा